बनवला तुमचा स्पेशल आहे बघा, मूग डाळीचा हलवा तुमच्यासाठी तुमच्या बहिणीने.
धन्यवाद. प्रेझेंटेशन तर खूपच छान दिसत आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही जेजुरीचे व्हिडिओ बघितले, काल रात्रीच आम्ही आलो घरी, 11:30-12 वाजले आम्हाला. कंटिन्यू आमचा प्रवास चालू आहे, त्यामुळे सगळ्यांना थकल्यासारखं झालं आणि सगळे उशिरासुद्धा उठले. चहा घेऊन झालेला आहे आमचा आणि दाखवते तुम्हाला मी चहा घेत होतो तेव्हा. आणि माझंसुद्धा आवरून झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. जेव्हा मी गोल्ड ज्वेलरीचा व्हिडिओ बनवला होता तर भरपूर जणांना असं वाटलं हा ड्रेस कसा आहे, तर हा गरारा आहे, मला दाखवायचं. भरपूर जणांना असं वाटलं का हा जे वरचं जे टॉप आहे ते नीपर्यंतच आहे, तर असं नाही आहे. हा कॉटनचा ड्रेस आहे आणि हा पूर्ण असा गरारा आहे, स्लीवलेस आहे हा. आणि अश्विनी आज पहिल्यांदा गोड पदार्थ बनवणार आहे घरात. सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं तुला काय, तुझी काय स्पेशालिटी आहे, तर तिने सांगितलं मी मूग दालचा हलवा बनवते. तर आल्या आल्याच तिने काय केलं, मुगाची जी डाळ आहे ना ती रात्रीच भिजवली होती मूग डाळ हलवा करण्यासाठी. आणि आमच्या सर्वांसाठी ती म्हणते मग मी पराठे पण बनवते. तर तिची तयारी चालू आहे. तिला म्हटलं थांब आपण दाखवूया. आणि तो पण मलाच आवरायला उशीर झाला, तर चला तुम्हाला दाखवते मी. तिची तयारी सकाळपासूनच सुरू होती. हे बघा इथे आलू पराठे बनवण्यासाठी. तू सांग, चल मी बोलते.
बॉइल्ड आलू, इथे थोडासा मसाला आहे, मिरची, लसूण, अद्रक वगैरे, ते कोथिंबीर आहे आणि माझं ते मूग डाळचं थोडंसं ड्रायफ्रुट्स आणि इलायची वगैरे मी प्रिपरेशन करून ठेवले थोडं.
हां, ते बारीक करून. हां, तर अगोदर तू काय बनवणार आहे? मूग डाळ हलवा बनवणार आहे का पराठे बनवणार?
पराठे आधी करते, मग थोड्या वेळाने स्वीट.
करणार सगळ्यांना स्वीट. हां, तर <laughs> ॲक्च्युली मूग डाळचा हलवा ही स्पेशली मनोजसाठी बनवते.
हां, this would be my first time
हां,
Let's see.
मूग डाळ.
<laughs> तर
But you said that you can make it, huh?
हां, I can make it but I didn't
You never tried before.
never tried before.
Let's see.
Okay,
जसं पण होणार तो चांगलाच आहे असंच म्हणून खायचं.
आणि तू छानच बनवशील, मला माहिती आहे.
ठीक आहे. चला आता तयारी चालू आहे तुझी साईड बाय साईड. आणि जेव्हा मूग दालचा हलवा ती बनवेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. आज ते आलू पराठे बनवते, मूग दालचा हलवा बनवते. आज तुझी परीक्षा आहे आणि आज कळणार का तुझ्या हाताला चव आहे का नाही. <laughs> तर ती तिचा बेस्ट देते.
चालेल.
चला.
मम्मी येलो करते, मी आज व्हाईट करते.
हां, अश्विनीची आलू पराठे बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तिने सांगितलं मी यामध्ये हळद ॲड करत नाहीये, असे वाईट.
जर सक्सेसफुल झालं रेसिपी तर शेअर करेल नक्की.
हां, <laughs> तर ती रेसिपी शेअर करणार तुमच्यासोबत. आणि इथे आता ती गरम गरम आलू पराठे बनवायला सुरुवात करते. इथे चहा पण बनवला मम्मीने आणि इथे पीठसुद्धा तिने मळून ठेवलं. आणि केचप आहे ना, आणि इथं केचप दही पण आहे, केचप आणि दही.
आहे केचप पण आहे आणि दही पण घेतलं.
चलो तू पराठे कैसे बनाती है हम दिखाएंगे आज सबको. <laughs> तू असं एका याच्यामध्ये भरते ना, मी दोन पार्ट करते करताना. आणि इवन पुरणपोळी पण अशीच करते का तू?
मी पोळ्या अजूनपर्यंत लाटल्या नाहीयेत, आता नक्कीच लाटेल.
हां हां, पण तुला माहिती असेल ना पुरणपोळीचं प्रोसेस?
हो, मी पाहिले सगळे प्रोसेस, बट हो.
ये चहा घेऊन टाक. हा, गार झालं ते. मला पाणी. पहिला पराठा
<laughs>
मी एक्सायटेड आहे आता टेस्ट करण्यासाठी.
थोडीशी तुपाची धार,
तुपाची धार, थोडीशी तुपाची धार,
<laughs> ढेर सारा प्यार.
ढेर सारा प्यार. <laughs> हा, जुळलं जुळलं, तुपाची धार आणि ढेर सारा प्यार म्हणे. गरम गरम पराठे बनवलेले आहे अश्विनीने. आणि बघा सगळ्यांचा आता नाश्ता चालू आहे. उशिरा नाश्ता, ब्रंच आहे ॲक्च्युली, ब्रंच आहे ना.
हो ना,
जेवण कर ना तू.
हां करते मी, कर, चल चल.
चल.
हां छान झाले ना?
खूप मस्त आहे. कोमल एरवी असं वेगळी बनवते, पण तिने वेगळे बनवले.
हो, स्टफिंग मस्त आहे बघा, एकदम अशी व्हाईट कलरची स्टफिंग आणि खूप फ्लेवरफुल ॲक्च्युली, खूप टेस्टी झाले आहेत.
नवरदेवाला विचारू.
हो ना. काय रे बायकोची तारीफ कर, कसे झाले?
खूप छान झालं.
काय रे उमेश, अश्विनी बनव, कसे झाले?
एक नंबर झाला.
एक नंबर. इथून बघ. हा
एक नंबर.
एक नंबर झालं.
50% तर पास झालेली आहे ती, अजून 50% बाकी आहे.
हा, बाकी आहे का?
मूग दालच्या हलव्यावरती बघूया, पण मस्त झालं.
हो चालेल चालेल. अश्विनीने पराठे छान बनवले, सगळ्यांनी खाल्ले. आणि आता तिला म्हटलं होतं जाऊ दे आता उशीर झाला तर मूग डाळीचा हलवा संध्याकाळी बनव, पण ती म्हणते नाही दादासाठी आताच बनवायचं. तर इथे बघा ती रेसिपी शेअर करणार आहे तुमच्या.
मम्मीने घरी केलेलं तूप आहे, रात्रभर भिजवलेली मूग डाळ आहे, त्याचं पेस्ट करून घेतलंय.
हां
हे ड्रायफ्रुट्स आहे आणि इलायची वाटून घेतलं.
वाटून घे.
थोडे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे, लाईट, एकदम लाईट लाईट ब्राऊन.
हा ब्राऊन कलरचे करून घेते. वाटलेली मूग डाळ ती टाकलेली आहे. किती मिनिटं परतवायचं हे तुपामध्ये?
जोपर्यंत ऑइल त्याचं तेल ऊज आउट नाही होत तोपर्यंत ते सगळं याचा कच्चापणा गेला पाहिजे. जो स्मेल आहे मूग डाळीचा कच्चा तो पण गेला पाहिजे. ज्या घरच्या तुपामध्ये आपण त्याला परततोय ते एकदम स्मेल आला पाहिजे. मग त्याच्यानंतरून आपण त्याचे बाकी इन्ग्रेडियंट्स टाकूया.
ओके चालेल.
एकदम असा रवाळ टेक्स्चर आला पाहिजे. जसा आता हे बऱ्यापैकी रवाळ टेक्स्चर आलाय याला आणि कच्चा कच्चा स्मेल पण गेलाय.
रवा. हां.
आपण याच्यामध्ये साखर आणि दूध ॲड करूया.
हो.
मग वरून आपण वेलची घालूया. जास्त गोड नाही करणार मी, मीडियम, कारण की
हां, मीडियम. गोड नाही. थोडासा किचन तुम्हाला मेसी दिसत असेल
because of me थोडं मिस केलंय, because I don't know की कुठल्या गोष्टी कुठे जातात.
आणि कारण की समजून, हां, कारण की आता कसं नवीन नवीन आहे त्याच्यासाठी, म्हणून मग ती बनवते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
साखर ॲड केली आहे, हलकंसं दूध ॲड करेल.
मिक्स करून झालेलं आहे आता दूध. आता हे दूध पूर्ण कोरडं झालं पाहिजे ना?
कोरडं. आणि पहिलं कसं आपलं हे होता, कलर होता, तसंच कलर आला पाहिजे.
हां. मूग डाळ हलवा रेडी आहे. त्याचं टेक्स्चर मस्त आलेलं आहे. बघूया आता. अगोदर मनोजला देणार आहे ते. एवढा?
मग त्याचा शेप आला पाहिजे ना.
हा, शेप आला पाहिजे, बरोबर आहे.
टेक्स्चर वगैरे तर सगळं बरोबर आहे. होपफुली टेस्ट पण चांगली असली पाहिजे.
चांगली असेल. आता आलू पराठ्याची टेस्ट खूप छान होते, याची पण छान असेल.
जय माता दी.
जय माता दी. केसर. वा वा वा. बनवला तुमचा स्पेशल आहे बघा मूग डाळीचा हलवा तुमच्यासाठी तुमच्या बहिणीने.
धन्यवाद. प्रेझेंटेशन तर खूपच छान दिसत आहे. टेस्ट करू ना?
It looks like Jello. Jelly सारखं दिसते मग.
तर तुम्हाला माहिती आहे मला मूग दालचा हलवा खूप आवडतो. तर तिने मला विचारलं होतं की मी काय बनवू स्पेशल गोडमध्ये, तर म्हटलं की तू मूग दालचा हलवा बनव. तर मग तिने बनवला. तर thanks for that.
एकदम भारी. छान गोष्ट काय, खूप गोड नाही आहे, मस्त झालं आहे. जसं आम्ही नेहमी खातो ना.
खुश का?
एकदम.
सक्सेसफुल झालेलं आहे.
खरंच छान झालं, एकदम मस्त.
Thank you.
परेल एक नंबर झाला.
एक नंबर.
अरे वा, पास झाली, पास झाली परीक्षेमध्ये, पास झाली. किती मार्क्स किती?
पास नाही, एकदम म्हणजे Topper आली ती.
10 out of 10.
टॉपर आली. अरे बापरे.
अशी इतके छान मार्काने पास झालेली आपल्या कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये, राईट? तर मग हे त्याचं बक्षीस छोटंसंच आहे.
Thank you, thank you. This means a lot to me.
कालचा व्हिडिओ कंटिन्यू करताच आला नाही, तर कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. गेल्या 2 दिवसापासून खूप पाऊस पडतोय, रात्रभर खूप पाऊस पडत होता आणि आता थंडीसुद्धा खूप वाजते आहे बघा. सकाळचे 9:30 वाजलेले आहे आणि आम्ही उशिरा उठलो सर्व, म्हणजे 8:30 8:45च्या दरम्यान आम्ही उठलो असेल. आणि आता जो लग्नाचा जो थकवा आहे तो हळूहळू निघत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे लग्नामध्ये किती धावपळ होते. आणि आता आम्ही कुठेतरी रिलॅक्स झालो आहोत आणि त्यामुळे आम्हाला घरातली जी कामं आहे, जे रुटीन आहे ते सुरू झालेलं आहे. आणि आज काय करायचं आहे, अश्विनीचा जो हिरवा चुडा आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, त्याच्याऐवजी दुसऱ्या बांगड्या भरायच्या आहे, तर ते सुद्धा करायचं आहे आज. आणि त्यासोबतच मग आज दुपारून कुठे बाहेर जायला जमलं तर आम्ही बाहेरसुद्धा जाऊ, कारण का छान पावसाळी वातावरण आहे आणि इगतपुरीमध्ये असं वातावरण असल्यावर फिरायला खूप छान वाटतं. वेगवेगळे धबधबे आहे, तुम्हाला मी या अगोदर भरपूर वेळेस सांगितलेलं आहे, पण म्हटलं चला सकाळीच व्हिडिओला सुरुवात करते आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा मला शेअर करता येईल. आणि मध्ये मध्ये मी आरामसुद्धा करत होते. आणि लग्नाचे ब्लॉग्स तुम्हाला सर्वांना खूप आवडले आणि त्यासाठी thank you so much. आणि खूप छान छान कमेंट्स येत आहे तुम्हा सर्वांचे. चहा घेतला मगाशीच, नाश्ता केला नाही, चहा आणि खारी खाल्ली आम्ही सर्वांनी. आणि आता थोड्या वेळात मी माझा आवरायला जाणार. पाऊस कंटिन्यू चालू आहे, 11:15 वाजलेले आहे. आता स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू आहे. तर स्वयंपाकामध्ये काय बनवत आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार. आणि कालचाच व्हिडिओ आज मी कंटिन्यू करते, हे मी आता स्टार्टिंगलाच बोलले, कारण की काल वेळच मिळाला नव्हता आणि बाहेर पण जायचं आहे अश्विनीला घेऊन, पण मग पाऊस थांबल्याच्या नंतरच आम्हाला जावं लागणार. त्याच्या व्यतिरिक्त मग अजून जी बाकीची कामं आहेत ती करून घेऊ. आणि त्यांनासुद्धा आता पुण्याला जावं लागणार 2-3 दिवसानंतर, आणि त्यांचीसुद्धा पॅकिंग चालू आहे. तर तिकीट्स वगैरे बुक केले त्यांनी. परी आवाज कमी कर बाबू. त्यांनीसुद्धा तिकीट बुक केलेले आहे ट्रेनची, तर मग त्यांचीसुद्धा पॅकिंग करून द्यायची आहे व्यवस्थित. जे लग्नामध्ये सामान वगैरे जे आलं होतं तर ते त्यांच्या पुण्यामध्ये जो फ्लॅट घेतलेला आहे त्यांनी तिथे ते सगळं सामान त्यांनी तिथे शिफ्ट केलेलं आहे. आणि आता इथून गेल्याच्या नंतर मग ते सगळं व्यवस्थित करतील. आणि ते आहे परी, हा ना बाबू, परीने मिल्क घेतलेला आहे आणि इंडियामध्ये आहे तर परी बेला मस्त एन्जॉय करताय, हो ना बाबू, एकदम एन्जॉय करताय छान आणि मस्त वाटते ना बाबू तुला, सगळं फूड एन्जॉय करते.
हा.
आणि आता आपण लवकरच जावं लागणार आपल्याला, स्कूल चालू नाही होणार, जायचं नाही लक्झमबर्गला.
का?
जायचं.
मग स्कूल तर किती आवडते. आणि परीने इयरिंग्स काढून ठेवले. आता लग्नासाठी तिने तिचे जे गोल्डचे इयरिंग्स होते ते काढून ठेवलेले आहेत. आता थोड्या वेळ तिला सांगितलं तू पण घालून घे इयरिंग्स, कारण चांगलं चांगलं नाही वाटत ना बाबू. आणि ते दुसरे
माझे ते नवीन वाले घालते डायमंड्स.
हां, आणि ते दुसरे तू घातले ना परत ते होल्स मोठे होतील ना, म्हणून मग मी घालत नाही. आता नको ट्राय करू. ओके, नाही छोटे नाही, पण ते त्याचं आहे ना ते मागचं आहे ना ते ते खूप मोठे आहे, त्यामुळे तुझे होल्स मोठे होतील मग.
ते छोटी माझे साईज. ठीक आहे, मी असं दिवस घालते, उद्या चेंज करते.
ओके, मग आपण हो माझं आवरून झालं जस्ट. आणि मी पण आता किचनमध्ये हेल्प करते. मेथीची भाजी बनणार आहे आणि आता वाजलेले आहे 11:30. बरं, 11:30 झालेले आहेत आणि जेवायला बसू आम्ही. भांडेवाला मावशी आलेले आहेत. पटकन घरातली सगळी कामं आवरून झालेली आहेत. पटापट सगळं आवरून घेत आहोत. कपड्यांचा खूप मोठा इश्यू झालेला आहे. आता पाऊस चालू आहे तर कपडे सुकत नाही आहे, तर त्यामुळे काय केलं, त्यामुळे आम्ही काय केलं, स्लॉट स्लॉट करून कपडे वॉश करत आहोत. काल वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावले आणि ते ड्राय झालेले आहेत आणि आता दुसरे वॉशिंग मशीनमध्ये कपडे ते झाल्याच्यानंतर अजून एक स्लॉट आहे कपड्यांचा, तर तो पण वॉशिंग मशीनमध्ये लावून देऊ. आणि मला तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल का इथूनच सगळे कपडे मी वॉश करून घेऊन जाणार वॉशिंग मशीनमधूनच, तर इथूनच मी कपडे सगळे वॉश करून घेऊन जाणार. तिथे गेल्याच्यानंतर परत एवढे कपडे काढायचे, वॉश करायचे, त्याच्यामध्ये मला <laughs> टाइमपास करायचा नाही आहे. आता इथे आहे माझ्याकडे थोडा वेळ आहे तर हे सगळी कामं करून जाईल आणि वॉश झाल्याच्यानंतर कपडे ड्राय झाल्याच्यानंतर कसं मला व्यवस्थित पॅकिंग करता येईल, ते कपडे तसेच मला वॉर्डरोबमध्ये ठेवता येईल. इथे देवपूजा चालली आहे. आमचा इथं स्वयंपाक चालू आहे. इथे मी भाजीला फोडणी देते, अश्विनी इथे पीठ मळते आणि मी आता चपात्या लाटून देईल, ती पटकन भाजून घेईल, म्हणजे कसं स्वयंपाक पण लवकर होईल आणि आम्ही वेळेवर जेवण करायला सुद्धा बसू. आज रेड कलरची साडी नेसलेली आहे तिने, बघा छान दिसते, बांधणीची आहे. आणि नवीन नवरीचा लुक असा वेगळाच असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. हातात मेहंदी, हिरवा चुडा, आणि हा जो चुडा आहे ना हाच आपल्याला जायचा आहे उतरवण्यासाठी. आणि याच्या व्यतिरिक्त मग साडे दोन दोन पाच सहा सहा बांगड्या सिंपल जरी घातल्या ना तरी चालेल. आणि त्याच्यासाठी जायचंय, पण पाऊस कमी होण्याची वाट बघतोय आम्ही, पण पाऊस काही कमी होत नाहीये. आता स्वयंपाक झाला, जेवण झालं ना तर आम्ही लगेचच जाऊ. हा
कुठे जायचे?
कुठे तुला नाही जायचंय, मामीला आणि मला जायचंय फक्त दुकानात.
आम्ही कुठे जायचं? मग आपल्याला पण घेऊन जा.
हा बघेल, पाऊस नसेल तर घेऊन जाईल मी. ओके, स्वयंपाक झाला आहे 90% आणि आता चपात्या करते. अश्विनी चपात्या पटापट भाजते, एका साईडला भात होतोय आणि मेथीची भाजी ऑलरेडी झालेली आहे. 12 वाजत आलेले आहे आणि शैलेशला लागलेली आहे भूक. तर म्हणलं आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. आणि मम्मीची पण देवपूजा झाली, तिचं पण आवरून झालं आता. चला, दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झोपलो होतो, आराम केला.
तेरे बघ क्या.
आणि तुम्हाला मी 3-4 वेळेस ब्लॉगमध्ये सांगितलं असेल, इतका पाऊस पडतोय आणि समोर इतकं पाणी जमलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, थांब एका साईडने तिकडनं दाखवते. हे बघा ते पाणी बघा किती वाहतंय.
फायनली पाऊस कमी झाला आणि आता आम्ही बांगड्या चेंज करायला चाललो आहोत. जो लग्नाचा चुडा असतो तो काढायचा आहे आणि दुसऱ्या बांगड्या घालायच्या आहे. हिरव्याच हिरव्याच बांगड्या आहेत, पण कमी कमी आपण घालणार आहोत. आणि इतकं वातावरण इतकं भारी, कसं वाटतं इथलं वातावरण?
खूप मस्त. ऍक्च्युली घराबाहेर झुळझुळ वाहणारं पाणी, आपण लहानपणी कसं ड्रॉइंग करायचो,
हा, ड्रॉइंग करायचं अगदी तसंच वातावरण आहे इथे घराच्या समोरच. पण इथे एकदम पाणी जमा झालेलं आहे ना, तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा, असं पूर्ण पाणी जमा झालेलं आहे आणि आम्हाला आता इथून असं जायचंय. तिथे पण पूर्ण पाणी जमा झालेलं आहे. नेचर दाखवते तुम्हाला, बघा का सुंदर वाटतंय ना. हवा पण एवढी चालू आहे ना. हा हो ना, भिजतच जाणार आहोत.
काही अर्थच नाहीये पाणी वाचून जाण्यात, भिजत गेलेलं.
पाणी जमले ना तर कपडे सुद्धा ओले होत आहे ऍक्च्युली. आणि असं वातावरण असं तर कुठं काही कामं सुद्धा होत नाही आणि कुठं बाहेर सुद्धा जाता येत नाही.
पंचायत समिती,
<laughs> तुला ते पाठ झालंय फक्त आता, नाही का?
निसर्गनगर पंचायत समिती. पाणी किती स्वच्छ आहे इकडचं, पाणी किती स्वच्छ आहे इकडचं.
हा, पाणी स्वच्छ आहे असं? अगं पावसाचं पाणी ते.
तरी पण पुण्यात नुसतं चिक तरी चालेल, कारण
नाही, दोन सासच घे ना काढून घेण्यासाठी.
2 4चा भरते मी, पण ते जास्त होतं म्हणून 2 6च्या भरले होते.
हा. ठीक.
मग आता दोन चारच्या भरून देऊ का?
हो, 2 4च्या भरून.
ओके. अशा गोल देऊ का चपट्या देऊ?
हा 2 6चाच गाळ काढला ना तुम्ही?
दोन चार. उतरवू पण शकता. दोन चारचे आहेत.
उमेशने मस्त भेळ बनवलेली आहे आमच्यासाठी.
ना माझे.
हा, तर आमचं भेळ खाणं चाललंय हो ना बेला?
अश्विनीच्या घरून शिदोरी आलेली आहे. आम्ही तिला घ्यायला गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला सोबत ही शिदोरी दिली. ही कोरडी शिदोरी आहे. नॉर्मली कसं आम्ही पुरणपोळ्या वगैरे दिल्या होत्या, पण आता तिथूनच आम्हाला मग जेजुरीला जायचं होतं, ट्रॅव्हल करायचं होतं, तर त्यामुळे मग त्यांनी कोरडी शिदोरी दिलेली आहे. इथे चण्याची डाळ आहे, गूळ आहे, तांदूळ आहे, बेसन पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यानंतर हे ब्लाऊज पीस आहे, हां ब्लाऊज पीस आहे. आणि ते खाली हे ना, काय खाली ऑइल दिलेलं आहे, तेल दिलेलं आहे आणि पान सुपारीसुद्धा दिलेली आहे.
ऑइल.
इथे सुपारी, हां पान, हां तेच ना.
इकडं ते थोडं पान हे झालं पावसामुळं.
तर ही शिदोरी आहे अशी आहे बघा.
पानं पण आहे खाली.
पान, पान सुपारी. आता हे काढून ठेवून देऊ एका वेळेस. आत्ताच जस्ट ओपन केलं आम्ही, ते राहूनच गेलो होतो ओपन करायचं आहे. परत त्यासोबत इथे आहे हळदी कुंकूसुद्धा. आता ब्लाऊज पीस आहे तर त्याच्यासोबत हळदी कुंकू असं. तर आता हे सगळं साईडला काढून घेऊ, हे रिकामं केलं आम्ही. तुम्हाला शिदोरी दाखवली. आणि मनोज तर काल सकाळीच नाशिकला गेलेले आहेत. काल सकाळी म्हणजे ते मूगडाळीचा हलवा तुम्ही बघितला, तो खाल्ला आणि मनोज लगेचच नाशिकला निघाले. आणि आता 7:30 8:30 झालेले आहेत आणि जेवणामध्ये बनवलेले आहे पावभाजी. पावभाजी बनवत आहे अश्विनी. आणि थोडंसं मला ना सर्दीचं वाटतंय, त्यामुळे थोडीशी कणकणसुद्धा आलेली आहे मला. त्यामुळे आज दुपार जेवण झालं आणि दुपारनंतर मग मी आरामच करत होते. मेडिसिन घेतली मी, त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं आम्ही बांगड्या चेंज करायला गेलो, तिथून आल्याच्यानंतर मी आरामच करते. मध्ये मध्ये मी थोडी फार हेल्प करते जसं पॉसिबल होते तसं. हे बघा अश्विनीने मस्त अशी भाजी बनवलेली आहे, पावभाजी. असं कलर पण आलेला आहे. आता कोथिंबीर आणि बटर टाकायचं आहे. आणि छान सुगंध तर खूप छान येतोय. सगळे छानच झाले असेल एकदम. <laughs> I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.